बरूर येथे पिकावर फवारण्याचे औषध प्राशन केलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथे शिवानंद कुमार सारापुरे, वय वर्ष 35, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिनांक 30 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी अज्ञात कारणावरून पिकावर फवारण्याच्या औषधाचे प्राशन केले. तदनंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने उपचारासाठी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात आई अनुराधा यांनी दाखल केले होते. या तरुणाचा दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.